नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी अभिलाष वराडे Aeon IAS अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा तुम्हा सगळ्यांचे स्वागत करतोय. विद्यार्थी मित्रांनो, आजचा जो आपला टॉपिक आहे त्या टॉपिकमध्ये आपण Justice Hema Committee report जे मागच्या काही दिवसापासून ज्याच्यावर खूप जास्त चर्चा होताना दिसतंय, त्या अनुषंगाने इथं आपण या रिपोर्टमध्ये काय सांगण्यात आलेलं आहे ते आपण बघणार आहोत. सर्वप्रथम ही Justice Hema Committee report जी आहे ही आपल्याला मल्याळम फिल्म इंडस्ट्रीमध्ये महिलांसोबत होणाऱ्या भेदभावावर आणि सेक्शुअल एक्सप्लॉयटेशनवर तिथं एक प्रकाश टाकते आणि त्याच्याच अनुषंगानं की कशा कशा पद्धतीनं मल्याळम फिल्म इंडस्ट्रीमध्ये महिलांसोबत गैरवर्तन होतो आहे, कास्टिंग काउचचे प्रकार होतात, तर या सगळ्या विषयांवर आपण आज इथं बघणार आहोत. सर्वप्रथम पहिले आपण हे समजून घेऊ की ही Justice Hema Committee report जी सतत चर्चेत आहे याची स्थापना का बरं करण्यात आली होती, म्हणजे या कमिटीची स्थापना का बरं करण्यात आली होती, त्याच्या मागे कारण काय होतं आणि स्पेसिफिकली याचा आउटकम काय, म्हणजे या रिपोर्टमध्ये काय तिथं मेन्शन करण्यात आलेलं आहे. तर सर्वप्रथम सुरुवात करायला गेलं तर ही जी Justice Hema Committee report जी आहे, ही कमिटी जी आहे ही कमिटी केरला सरकारनं स्थापन केली होती 2017 साली. ठीक आहे. आता याच्यामध्ये रिसेंटली ही चर्चेत येण्याचं कारण काय आहे, कारण 2017ला ही कमिटी स्थापन करण्यात आली होती, 2019मध्ये याचे रिपोर्टही आले होते, पण 2019पासून आतापर्यंत हे रिपोर्ट पब्लिक करण्यात नव्हते आले. तर रिसेंटलीच केरला सरकारनं हे रिपोर्ट पब्लिक केले आणि आता त्याचं तथ्य संपूर्ण जगासमोर आलेलं आहे. Justice Hema Committee report जी आहे ती केरला सरकारनं ऑगस्ट 19ला पब्लिश केली. जवळपास 4.5 वर्षानंतर ती रिपोर्ट सगळ्यांसमोर तिथं पब्लिक करण्यात आलेली आहे. ती रिपोर्ट 233 पानांची आहे. या रिपोर्टमध्ये प्रामुख्यानं महिलांसोबत होणाऱ्या भेदभावावर आणि सेक्शुअल एक्सप्लॉयटेशन जे होत आहे, महिला ज्या मल्याळम फिल्म इंडस्ट्रीमध्ये काम करतात त्यांच्यावर पूर्ण इथे एक रिपोर्ट इथे सादरीकरण करण्यात आलेलं आहे. आता सर्वप्रथम महत्त्वाचा मुद्दा हा आहे की ही Justice Hema Committee हिची स्थापना का बरं करण्यात आली होती. बेसिकली ही 3 मेंबर कमिटी होती ज्याचे अध्यक्ष जे होते जस्टिस हेमा होते. ठीक आहे, आणि त्यांच्या अध्यक्षतेखाली ही कमिटी स्थापन करण्यात आली होती. त्याचं कारण काय आहे तर फेब्रुवारी 2017 या साली काय झालं, a leading Malayalam film actress जी आहे तिचं अपहरण करण्यात आलं आणि एका कारमध्ये काही युवकांनी किंवा काही माणसांनी तिच्यासोबत सेक्शुअल एक्सप्लॉयटेशन तिचं केलं. नंतर जे काही इन्व्हेस्टिगेशन झालं त्या इन्व्हेस्टिगेशनमध्ये असं कळण्यात आलं की एक त्याच मल्याळम फिल्म इंडस्ट्रीमधला एक प्रख्यात नामांकित एक ॲक्टर त्याच्यामध्ये इन्व्हॉल्ड होता आणि अशा प्रकारचे जे काही सिनॅरिओ आहे ते सिनॅरिओ तिथं त्या फिल्म इंडस्ट्रीमध्ये सतत तिथं महिलांसोबत होत होते. त्यानंतर जे काही महिला आहे ज्या महिलेवर अत्याचार झाला त्यांच्यासोबतच मल्याळम फिल्म इंडस्ट्रीमधल्या ॲक्टर्स झाल्या, प्रोड्युसर झाला, डायरेक्टर झाल्या, ज्या महिला आहेत त्यांनी एक वुमेन इन सिनेमा कलेक्टिव्ह नावाचं एक ऑर्गनायझेशन फॉर्म केली, एक प्रेशर ग्रुप बनवला आणि या प्रेशर ग्रुपच्या मार्फत जी केरला सरकार होती त्या केरला सरकारवर अपील केली की तुम्ही एक कमिटी स्थापित करा आणि त्याला इन्व्हेस्टिगेट करू द्या की कशा प्रकारचा भेदभाव या मल्याळम फिल्म इंडस्ट्रीमध्ये महिलांसोबत तिथं होतो आहे. आता बेसिकली बघायला गेलं विद्यार्थी मित्रांनो तर हा जो काही महिलांसोबत भेदभावाचा प्रकार आहे किंवा महिलांसोबत जे सेक्शुअल फेवर मागणार आहात, ज्याला आपण कास्टिंग काउच हा शब्द खूप जास्त प्रख्यात आहे, तर असे इन्सिडेंट फक्त मल्याळम फिल्म इंडस्ट्रीज नव्हे तर जगामध्ये ज्या काही मोठ्या मोठ्या फिल्म इंडस्ट्री आहेत तिथे सुद्धा अनुभवल्या गेलेले आहेत. उदाहरणार्थ बॉलिवूड फिल्म इंडस्ट्रीमध्ये देखील असे अनुभव तिथे म्हणजे मोठ्या मोठ्या अभिनेत्रींनी तिथे सांगितलेले आहे. आता हे जे काही दबाव गट बनला, या दबाव गटानं केरला सरकारवर दबाव बनवला आणि केरला सरकारने शेवटी जुलै महिन्यामध्ये ही 3 मेंबर कमिटीची स्थापना केली आणि या कमिटीचे जे अध्यक्ष होते ते जस्टिस के हेमा हे जे होते. ठीक आहे. आणि यांना काय टास्क दिला गेला की मल्याळम फिल्म इंडस्ट्रीमध्ये सेक्शुअल हॅरासमेंट आणि परवेसिव्ह जेंडर इनइक्वॅलिटी जी आहे त्याच्यावर कशा पद्धतीचे आहे ते आम्हाला सांगा, जेणेकरून आपण त्याच्यावर काही तोडगा काढू शकतो. म्हणजे 2019मध्ये हे रिपोर्ट सबमिट झाली आणि जवळपास 4.5 वर्ष ही रिपोर्ट पब्लिकमध्ये नव्हती आणि आता जेव्हा हायकोर्टानं म्हटलं तेव्हा ही रिपोर्ट पब्लिक करण्यात आली. आता what was the reason behind the delay in the release of the report, म्हणजे कारण काय डिले करण्यामध्ये? तर बेसिकली एक महत्त्वपूर्ण जे कारण होतं, त्या कमिटीमध्ये जे काही विविध क्षेत्रामध्ये म्हणजे मल्याळम फिल्म इंडस्ट्रीमध्येच विविध पदावर विविध स्टेजेसवर ज्या महिला कार्यरत आहेत त्यांचा तिथे इंटरव्ह्यू घेण्यात आला, त्यांना प्रश्न विचारण्यात आले तर आणि त्यांनी जे काही उत्तर दिलं ते त्या कमिटीमध्ये तिथं मेन्शन करण्यात आलं. आता basically right to privacy article 21मध्ये mention करण्यात आलेलं आहे. तर प्रमुख जे कारण होतं, एक तर सेन्सिटिव्ह इन्फॉर्मेशन त्या रिपोर्टमध्ये होती आणि प्रायव्हसी कन्सर्नसुद्धा त्या रिपोर्टमध्ये मेन्शन करण्यात आलेला होता. इव्हन जे काही रिस्पॉन्डंट्स होते म्हणजे ज्यांचे इंटरव्ह्यू घेण्यात आले होते त्यांनीच त्याला विरोध केला होता की जर हे पब्लिक झालं तर आमचं नाव चर्चेत येईल आणि आम्हाला कदाचित तरी मल्याळम फिल्म इंडस्ट्रीमध्ये जे पॉवर हाऊसेस आहे किंवा जे मोठे मोठे व्यक्ती आहे ते आम्हाला नंतर जॉब तिथं मल्याळम फिल्म इंडस्ट्रीमध्ये नाही देतील, अशा प्रकारची त्यांना भीती होती. The confidentiality of a multiple respondents would be violated if the reports were to be release. याच्यामध्ये केरला गव्हर्नमेंटवर खूप सारे आरोप झाले की ही जे रिपोर्टचे रिकमेंडेशन आहे ते दाबण्याचा प्रयत्न करते अशा प्रकारचे. पण त्याचं कारण जे होतं की ज्या रिपोर्ट्समध्ये ज्या महिलांनी तिथे इंटरव्ह्यू दिलेले होते त्यांनीच म्हटलं की सेन्सिटिव्ह इन्फॉर्मेशन आहे आणि आमचा प्रायव्हसी राईट जो आहे किंवा आमचा राईट टू प्रायव्हसी आहे तो व्हायलेट होऊ शकतो. पण हायकोर्टाने म्हटलं की हे जे तथ्य आहे जगासमोर आले पाहिजे आणि कळलं पाहिजे की बेसिकली मल्याळम फिल्म इंडस्ट्रीमध्ये कशा प्रकारचा भेदभाव महिलांसोबत होतो. आता सर्वात महत्त्वाचा जो विषय आहे या Justice Hema Committee रिपोर्टमध्ये बेसिकली काय काय त्यांनी म्हटलेलं आहे, म्हणजे मल्याळम फिल्म इंडस्ट्रीमध्ये कशा पद्धतीनं महिलांसोबत एक दुय्यम वागणूक केली जाते आणि एक सेक्शुअल फेवर त्यांच्याकडनं मागितलं जातं. आता याच्यामध्ये तर सरस म्हटलं आहे culture of sexual harassment pervades the Malayalam film industry, म्हणजे लैंगिक शोषण महिलांचं मल्याळम फिल्म इंडस्ट्रीमध्ये कॉमन आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे. तर कमिटी रिपोर्टमध्ये सरळ म्हटलेलं आहे की कास्टिंग काउचचं खूप मोठ्या प्रमाणात तिथे एक्झिस्टन्स मल्याळम फिल्म इंडस्ट्रीमध्ये आहे. कास्टिंग काउच म्हणजे काय, तर powerful man demand sexual favour from women in return for opportunities in the film, म्हणजे त्यांना फिल्ममध्ये रोल देण्यासाठी जे काही डायरेक्टर प्रोड्युसर आहे ते त्यांना सेक्शुअल फेवर मागतात आणि त्याच्यानंतर त्यांना रोल अलॉकेट करतात, यालाच आपण म्हणतो कास्टिंग काउच. आणि याच्यासोबतच महिलांबद्दल जे वल्गर कमेंट्स रिमार्क्स पास करणं आणि जे वर्क प्लेस आहे, म्हणजे जिथे काही शूटिंग चालू आहे, तर त्या शूटिंगमध्ये रात्री जे काही त्यांची हॉटेल वगैरे अलॉकेट करतं, तिथे ॲक्टर दारू पिऊन महिलांच्या केबिनमध्ये येणं, अशा प्रकारचे इन्सिडेन्सेस हे फार कॉमन आहे मल्याळम फिल्म इंडस्ट्रीमध्ये. त्याच्यानंतर अजून याच्यामध्ये काय म्हणण्यात आलं आहे? A fear of retribution prevent sexual harassment from being reported. आता बेसिकली रेट्रीब्युशन म्हणजे काय? रिव्हेंज, बदला घेणं. जर तुम्ही रिपोर्ट केलं त्या स्पेसिफिक व्यक्ती विरोधात आणि तो व्यक्ती जर खूप पॉवरफुल असला त्या मल्याळम फिल्म इंडस्ट्रीमधला, तर तो मग नंतर तुम्हाला कोणताच तिथं मल्याळम फिल्म इंडस्ट्रीमध्ये कोणताच सिनेमा तुम्हाला अलॉकेट होणार नाही आणि तुम्ही तिथून एक बायकॉट करण्यात येईल तुम्हाला, अशा पद्धतीचं. Justice Hema writes in the report, many who were examined before the committee were afraid to reveal things which they experience. We realize that this fear is well founded. म्हणजे त्यांनी जस्टिस हेमाने म्हटलेलं आहे की आम्ही जे काही इन्व्हेस्टिगेशन आम्ही करत होतो आणि विविध महिलांसोबत आम्ही बोलत होतो, त्यामध्ये ॲक्टर आल्या, प्रोड्युसर आल्या, डायरेक्टर आल्या, तर अशा पद्धतीत भरपूर साऱ्या महिला अशाही होत्या की ज्यांनी त्यांच्यासोबत काय झालं हे ते स्पष्टपणे सांगूही शकत नव्हत्या. Beyond direct retribution, the report also mentions the fear of cyber harassment, especially from toxic fan club. आता बेसिकली काय की जर आपण साऊथ फिल्म इंडस्ट्रीमध्ये बघितलं आणि त्यामध्ये मल्याळम फिल्म इंडस्ट्रीमध्ये बघितलं, तर जे ॲक्टर्स आहेत त्यांचे फॉलोअर्स, त्यांचे फॅन बेस खूप मोठा आहे. तर अशा पद्धतीत काय होतं की कोणत्याही ॲक्ट्रेसनी किंवा कोणत्याही अभिनेत्रीने आरोप केला एका अभिनेत्यावर, तर अशा पद्धतीत त्या अभिनेत्याचा जो फॅन क्लब आहे तो तिला पूर्ण स्टॉक करतो किंवा त्याच्या सायबर अटॅक्स करणं, सायबर बुलिंग करणं, अशा प्रकारचे जे इन्सिडेन्सेस आहेत ते तिथं कॉमन होत आहे. त्यानंतर अजून या रिपोर्टमध्ये महत्त्वाचे मुद्दे काय मेन्शन करण्यात आले आहे? All male mafia of influential actors and producers calls the shots across the industry and wields their power with impunity. मतलब जे स्पेसिफिक आता एक प्रकारचा माफिया आहे त्या मल्याळम फिल्म इंडस्ट्रीमध्ये आणि हा जो माफिया आहे हा प्रिडॉमिनंटली पूर्ण मेल कॅन्डिडेट्स त्याच्यामध्ये भरलेले आहे. तर अशा पद्धतीने हे सगळेच त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व असल्यामुळे कोणीच एकमेकांकडे तिथं बोट दाखवत नाही. No man nor woman dare to utter any word which may offend anyone belonging to the power group. म्हणजे एक पॉवरफुल लॉबी त्या मल्याळम फिल्म इंडस्ट्रीमध्ये आहे आणि कोणताही व्यक्ती, म्हणजे तो महिला असू द्या, पुरुष असू द्या, त्याला दिसत आहे की जर ते चुकीचं जरी काम करत असले तरी त्या पॉवरफुल लॉबीच्या विरोधात बोलू शकत नाही. जर बोलले तर त्यांना सरसकट मल्याळम फिल्म इंडस्ट्रीमधनं बायकॉट करण्यात इथं येतं. A male dominated industry has failed to offer even basic facilities to women. म्हणजे इव्हन ज्या महिला तिथे, ज्या ॲक्टर, ॲक्ट्रेस किंवा अभिनेत्री त्या पिक्चरमध्ये काम करतात, त्यांच्यासाठी सेटवर प्रॉपर टॉयलेट नाही राहत, प्रॉपर फॅसिलिटीज नाही राहत. तर इवन त्यांना उघड्यामध्ये तिथं शौच करायला वगैरे जाण्याचे सुद्धा काही इन्सिडेन्सेस यांनी तिथे सांगितलेले आहे. म्हणजे इतकी विकृत परिस्थिती सध्या मल्याळम फिल्म इंडस्ट्रीमध्ये आहे. आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा त्यांनी मेन्शन केलेला आहे की जेंडर पॅरिटी, स्पेसिफिकली जो पेमेंटचा विषय येतो, तर lack of gender parity with respect to remuneration. म्हणजे पेमेंटचा जो विषय येतो त्याच्यामध्ये ॲक्टरचा पेमेंट खूप जास्त असतो आणि ॲक्ट्रेसचा पेमेंट फार त्या प्रमाणात कमी असतो. आणि ज्या महिला ॲक्ट्रेस असतात त्यांच्यासोबत कोणत्याहीच प्रकारचा एक लीगल कॉन्ट्रॅक्ट जो असतो, एक सिनेमा साईन करायचा पहिले साईन केला जातो, तो तिथं केला जात नाही. म्हणजे त्यांना जी वाजवी जी काही रक्कम आहे, जी तोंडी रक्कम आहे, ती त्यांना दिली जाते आणि बहुतेक वेळा ती रक्कमसुद्धा त्यांना प्रॉपर प्रमाणात मिळत नाही. म्हणजे अशा प्रकारचा जो भेदभाव आहे तो या मल्याळम फिल्म इंडस्ट्रीमध्ये तिथं एक्झिस्टिंग आहे आणि हे आपल्यासमोर संपूर्ण जगासमोर या जस्टिस हेमा कमिटी रिपोर्टनं तिथं सांगितलेलं आहे. आता ही जी कमिटीची रिपोर्ट आली आहे विद्यार्थी मित्रांनो, ही सध्या परिस्थितीत महिलांसोबत होणाऱ्या भेदभावासंदर्भात आणि कुठे भेदभाव तर sexual exploitation of women at work place, जिथेही महिला काम करते त्या अनुषंगाने फार महत्त्वाची रिपोर्ट आहे. आता ही फक्त मल्याळम फिल्म इंडस्ट्रीलाच लागू होते अशी गोष्ट नाही आहे, तर कास्टिंग काउचचं प्रमाण हे बॉलिवूडमध्येही आहे, टॉलिवूडमध्येही आहे, वेगवेगळ्या ज्या काही फिल्म इंडस्ट्री भारतामध्ये काम करत आहे तिथं सगळ्याच ठिकाणी तुम्हाला महिलांसोबत तिथं भेदभाव, सेक्शुअल एक्सप्लॉयटेशन, सेक्शुअल फेवर मागणं हे प्रॉमिनंटली तुम्हाला दिसून येईल. तर अशा पद्धतीनं विद्यार्थी मित्रांनो, आपण जस्टिस हेमा कमिटी रिपोर्ट जी मागच्या काही दिवसापासून चर्चेत होती तिचं सखोल विश्लेषण इथं केलेलं आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.